कराडमध्ये एस के क्राईम न्यूजच्या बातमीने पुरवठा विभागाचा पंचनामा, भरवस्तीत सर्रास भरला जातोय अवैध मार्गाने वाहनात गॅस. नागरिकांना घरगुती गॅस सिलेंडर वेळेवर मिळत नसताना कराड शहरात भरवस्तीत अवैध मार्गाने वाहनामध्ये गॅस भरला जात असल्याचा प्रकार समोर एस के क्राईम न्यूजने दोन दिवसापूर्वीच आणल्यानंतर पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन पंचनामा केला, मात्र त्यांच्या हाती काहीच लागले नाही. आज एस के क्राईम न्यूजने कराड शहरातील विद्यानगर कॉलेज परिसरामध्ये भरवस्तीत अवैधरित्या गॅस भरताना आणखीन एक प्रकार समोर आणला. अशा प्रकारे कराड शहरात मुजावर कॉलनी, मलकापूर आणि कॉलेज परिसरात सर्रास अवैधरित्या गॅस वाहनात भरला जात असताना प्रशासनाकडून कारवाई का होत नाही, असा सवाल नागरिकांच्याकडून उपस्थित केला जात आहे. कराड शहरातील मुजावर कॉलनीत गेल्या काही दिवसांपूर्वी स्फोट होऊन एका अख्ख्या कुटुंबाला आपला जीव गमवावा लागला होता, तर काही महिन्यांपूर्वी गॅसचा स्फोट होऊन बुधवार पेठेतील अनेक कुटुंबांचा संसार उघड्यावर पडला होता. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.